डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
सर्वप्रथम आज आम्ही जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये आलो निवेदन देण्यासाठी, एस टी आरक्षण हा अंमलबजावणी लागू करा म्हणून धनगर जमातीचे. आणि सर्वप्रथम मी धिक्कार करतो की काल जे बहुजन विचारवंत गुणवंत सदावर्ते साहेबांच्या गाडीवर जी दगडफेक झाली त्याच्या आम्ही सर्व बहुजन बहुजनाच्या आणि धनगर समाजाच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो आणि धिक्कार करतो. आणि या शासनाला मी एक सांगू इच्छितो की आमच्यामुळं तुमचं सरकार आलेलं आहे, तुमच्यामुळं नाही, तरी त्याची जाणीव ठेवा. देवेंद्र फडणवीस जे क्या हुआ तेरा वादा म्हणले, जे तुम्ही म्हणल्या होत्या नागपूरमध्ये, त्याचं काहीतरी डोक्यात जरासं काय असेल, तुमचा ज्यांनी अपमान केला त्याच्या आणि आमचा आम्ही जे तुम्हाला गादी दिली बसायची त्या गादीचा असा अपमान करू नका. धनगर जमातीला असं उन्हातान्हात ठेवू नका. आमच्या लेकराबाळाचा सवा शिवा सराप लागेल तुम्हाला, कारण आम्ही तुम्हाला जा मुख्यमंत्री पद दिलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या तोंडानं कबूल केलेलं आहे. कबूल करून जर तुमच्या वाचाला जर काम करायची इच्छा नसेल तुमच्या विचारात, तर तुमच्या बोलण्याला काय अर्थ आहे? एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा हे जालना येथे सर्व आपल्या धनगर समाजाने जास्तीत जास्त लोकसंख्येने जावं आणि दिपक बोऱ्हाडे या, यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं, एवढंच सर्व नांदेड जिल्ह्यातील मल्हार वाघांना विनंती करतो, सर्व बहुजनांना विनंती करतो.